जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत करतोय तुम्हा सगळ्यांचं आपल्या Vidharbha Study या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण G M C भरती कोल्हापूरसाठी महत्त्वाचे प्रश्न काढलेले आहे आणि या व्हिडिओमध्ये कोल्हापूर जिल्ह्याची माहिती काढलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर कुणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकनचं बटन प्रेस करा. तर बघा, पहिला प्रश्न आहे, कोल्हापूर जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये मोडतो? ठीक आहे, तर कोल्हापूर जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागात मोडतो? तर टोटल महाराष्ट्रामध्ये सहा प्रशासकीय विभाग आहेत, त्याच्यापैकी पुणे विभागामध्ये कोल्हापूर जिल्हा मोडतो. ठीक आहे, बघा महाराष्ट्रात एकूण सहा प्रशासकीय विभाग आहेत. कोल्हापूर जिल्हा हा पुणे विभागामध्ये मोडतो आणि पुणे विभागामध्ये एकूण पाच जिल्हे येतात. कोणकोणते? तर पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर असे पाच जिल्हे पुणे विभागामध्ये येतात. सर्वात मोठा प्रशासकीय विभाग कोणता? तर मराठवाडा. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न. दुसरा प्रश्न आहे, कोल्हापूर जिल्ह्याचे भौगोलिक क्षेत्रफळ किती आहे? ठीक आहे, तर कोल्हापूर जिल्ह्याचे भौगोलिक क्षेत्रफळ आहे सात हजार सहाशे पंच्याऐंशी चौरस किलोमीटर. त्यानंतरचा प्रश्न, कोल्हापूर जिल्ह्यातील एकूण तालुक्यांची संख्या किती? आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये टोटल किती तालुके आहेत? तर एकूण बारा तालुके आहेत. कोणकोणते? तर बघा कोल्हापूर जिल्ह्यात टोटल बारा तालुके आहेत. तर एक आहे आजरा, नंतर आहे करवीर, नंतर काजल, कागल, काजल नाही सॉरी, नंतर आहे गगनबावडा, नंतर गडहिंग्लज, नंतर आहे चंदगड, नंतर पन्हाळा, नंतर भुदरगड, नंतर आहे राधानगरी, <clears throat> नंतर शाहूवाडी, त्यानंतर शिरोळ आणि शेवटचा आहे हातकणंगले. असे टोटल बारा तालुके येतात कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. नंतर बघा कोल्हापूर जिल्ह्यातील एकूण साक्षरता दर किती आहे? ठीक आहे, तर एकूण साक्षरता दर आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ब्याऐंशी पॉईंट नव्वद टक्के इतकी साक्षरता आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. ओके, त्यानंतर बघा त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील दक्षिणेकडील शेवटचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? तर महाराष्ट्रातील सर्वात शेवटचा जिल्हा म्हणून कोल्हापूर जिल्ह्याला ओळखले जाते, हे लक्षात ठेवायचं आहे. ऑप्शन नंबर ड. त्यानंतरचा प्रश्न आहे, आता बघा विद्यार्थी मित्रांनो, I B P S G M सीची एक्झाम घेत आहे आणि तुम्हाला कोल्हापूरबद्दल माहिती असणे बहुत गरजेचे आहे, कारण मागे नागपूर जी एम सी नागपूरची जी परीक्षा झाली होती त्या परीक्षेमध्ये नागपूर जिल्ह्याविषयी खूप माहिती विचारली होती. नागपूर जिल्ह्याच्या तालुक्याबद्दल तसंच नागपूर जिल्ह्यामध्ये काय प्रसिद्ध आहे याबद्दल माहिती विचारण्यात आली होती. तर तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्याविषयीसुद्धा माहिती असणे खूप आवश्यक आहे. त्यानंतर बघा, आता बघा कोल्हापूर जिल्ह्याच्या सीमा काय आहे, कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिमेला काय आहे, तर पश्चिम आणि नैऋत्येला नैऋत्येला कोणता जिल्हा आहे, तर कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम आणि नैऋत्येला आहे सिंधुदुर्ग जिल्हा. नंतर पश्चिम आणि वायव्येला रत्नागिरी जिल्हा येते. उत्तर आणि ईशान्येला सांगली जिल्हा आहे, तर दक्षिणेला कर्नाटकमधील बेळगाव हा जिल्हा आहे. हे लक्षात ठेवायचा आहे. हा असा प्रश्न येऊ शकतो की कोल्हापूर जिल्ह्या जिल्ह्यामध्ये दक्षिणेकडील कर्नाटकमधील कोणता जिल्हा येतो, तर तो येतो बेळगाव. नंतर जिल्ह्याच्या पश्चिमेला सह्याद्री पर्वताची रांग आहे, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिमेला सह्याद्री पर्वताची रांग गेलेली आहे. ठीक आहे. <clears throat> नंतरचा प्रश्न आहे, कोल्हापूर व रत्नागिरीला जोडणारा घाट खालीलपैकी कोणता आहे? ठीक आहे, कोल्हापूर आणि रत्नागिरीला जोडणारा घाट कोणता आहे, तर तो आहे आंबा घाट. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये टोटल चार घाट येतात. ठीक आहे, तर आंबा घाट हा कोल्हापूर आणि रत्नागिरीला जोडतो. त्यानंतर बघा बघा आंबा घाट हा कोल्हापूर व रत्नागिरीला जोडतो. <clears throat> नंतर नंतर आहे फोंडा घाट. फोंडा घाट हा कोल्हापूर व सिंधुदुर्गला जोडतो. नंतर आंबोली घाट आहे तो कोल्हापूर आणि सावंतवाडीला जोडतो. ठीक आहे, ओके. त्यानंतर बघा, कोल्हापूर जिल्ह्यातून कोणता लोहमार्ग गेला आहे, हे महत्त्वाचं आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यातून फक्त एकच लोहमार्ग गेलेला आहे आणि तो आहे <clears throat> Kolhapur Miraj. Okay. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आहे पुढील प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्याच्या पूर्व सीमेवरून कोणती नदी वाहते? खूप महत्त्वाचं आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या पूर्व सीमेवरून कोणती नदी वाहते, तर कृष्णा नदी ही कोल्हापूर जिल्ह्याच्या पूर्व सीमेवरून वाहते. नंतर बघा, आता बघा कोल्हापूर जिल्ह्यातील नद्या. जर नद्याचा विचार केला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या नद्या आहेत, तर जिल्ह्यामध्ये पंचगंगा पंचगंगा नदी ही मुख्य नदी आहे कोल्हापूर जिल्ह्याची आणि कोल्हापूर जिल्हा पंचगंगा नदीच्या काठावरच वसलेला आहे. नंतर आहे वारणा, दूधगंगा, वेदगंगा, <clears throat> Bhogavati, हिरण्यकेशी नदी आणि घटप्रभा या प्रमुख नद्या आहेत. ठीक आहे. नंतर आहे या नद्या पश्चिम घाटात उगम पाहून पूर्वेकडे वाहतात. हे सुद्धा महत्त्वाचं आहे. असा सुद्धा प्रश्न येऊ शकतो की कोल्हापूर जिल्ह्यातील नद्या ह्या कुठे उगम पावतात आणि कोणत्या दिशेला वाहतात, तर त्या पश्चिम घाटामध्ये नद्या उगम पावतात आणि पूर्वेला वाहतात. नंतर आहे पंचगंगा नदी कासारी, कुंभी, तुळसी, सरस्वती, त्यालाच गुप्ती नदी गुप्त नदी म्हणतात, आणि भोगावती या उपनद्यांपासून बनली आहे. बघा, पंचगंगा नदी ही पंचगंगा नदीच्या उपनद्या जर विचारल्या तर कासारी, कुंभी, तुळसी, सरस्वती, त्यालाच गुप्त नदी म्हणतात, आणि भोगावती एवढ्या पंचगंगा नदीच्या उपनद्या आहेत. ठीक आहे. आणि कृष्णा नदी, जी कृष्णा नदी आहे ही जिल्ह्याच्या, बघा कृष्णा नदी जिल्ह्याच्या पूर्व सीमेवरून वाहते. ठीक आहे. तर तिल्लारी नदी पश्चिम सीमेवरून वाहते. कृष्णा कृष्णा नदी ही जिल्ह्याच्या पूर्व सीमेवरून वाहते आणि तिल्लारी नदी ही पश्चिम सीमेवरून वाहते. ठीक आहे. त्यानंतर बघा दहावा प्रश्न आहे, छत्रपती शाहू महाराजांचा जन्म कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कुठे झाला? खूप महत्त्वाचा आहे. छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापूर जिल्ह्याला खूप काही दिलेलं आहे. ठीक आहे. तर त्यांचा जन्म कोल्हापूर जिल्ह्यामध्ये झाला लक्ष्मी विलास राजवाडामध्ये, त्यालाच कसबा बावडासुद्धा म्हणतात. आणि केव्हा झाला? सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तरमध्ये. ठीक आहे, अठराशे चौऱ्याहत्तर. नंतर बघा छत्रपती शाहू महाराजांच्या वडिलांचे नाव काय होते? तर आबासाहेब घाटगे. ठीक आहे, आबासाहेब घाटगे. विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती शाहू महाराजबद्दल थोडं डिटेल्समध्ये वाचून जा, कारण त्याच्यावर प्रश्न येण्याची दाट शक्यता आहे. नंतर बघा कोल्हापूर जिल्हा कोणत्या नदीच्या काठावर वसलेला आहे? आता सांगितलं कोल्हापूर जिल्हा कोणत्या नदीच्या काठावर वसलेला आहे, तर ते आहे पंचगंगा नदी. ओके. त्यानंतर बघा पुढील प्रश्न आहे, कोल्हापूर जिल्ह्याची ओळख काय आहे? कोल्हापूर जिल्ह्याला काय ओळ म्हणून ओळखले जाते? बघा विद्येचे माहेरघर कोणाला म्हणतात? पुणेला म्हणतात, पुणे जिल्हा. तलावांचा जिल्हा म्हणजेच कोणता? भंडारा, भंडारा किंवा गोंदिया. नंतर ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून बीड जिल्ह्याला ओळखले जाते. आणि नंतर बघा इथे ऑप्शन चुकलेला आहे, तर आपलं बरोबर उत्तर आहे कुस्तीगारांचा जिल्हा. कुस्तीगारांचा जिल्हा म्हणून कोल्हापूर जिल्ह्याला ओळख ओळखले जाते. ठीक आहे. त्यानंतर पुढील प्रश्न बघा, कोल्हापूर जिल्ह्यात कोणता जलविद्युत प्रकल्प आहे? महत्त्वाचा आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोणता ज जलविद्युत प्रकल्प आहे? तर आपलं बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, राधानगरी व तिल्लारी. त्यानंतर पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते थंड हवेचे ठिकाण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे? तर बघा ऑप्शन नंबर डी पन्हाळा हे थंड हवेचे ठिकाण, थंड हवेचे ठिकाण तिथे आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर पुढील प्रश्न आहे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये रिकामी जागा हे शक्तिपीठ आहे. खूप महत्त्वाचं आहे, याचा प्रश्न येऊ शकतात. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोणतं शक्तिपीठ आहे? तर महालक्ष्मी, ऑप्शन नंबर अ. त्याच्यानंतर पुढील प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्याचे जुने नाव काय आहे? तर पूर्वीचे नाव काय होते कोल्हापूर जिल्ह्याचे? तर कोल्हापूर जिल्ह्याला पूर्वी करवीर या नावाने सुद्धा ओळखले जात होते. महत्त्वाचा प्रश्न आहे करवीर. त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते खालीलपैकी कोल्हापूर जिल्ह्यात कोणते विद्यापीठ आहे? महत्त्वाचं आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोणते विद्यापीठ आहे? तर बघा ऑप्शन नंबर अ, शिवाजी विद्यापीठ. ओके. त्यानंतरचा प्रश्न आहे, कोल्हापूर जिल्ह्याला महाराष्ट्राची कोणती राजधानी म्हणून ओळखले जाते? तर कोल्हापूर जिल्ह्याला कोणती राजधानी म्हणून ओळखले जाते महाराष्ट्राची? तर ऐतिहासिक राजधानी. कोणती राजधानी म्हणून ओळखले जाते? ऐतिहासिक राजधानी. आणि त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे आपला, कोल्हापूर जिल्ह्यात कोणते अभयारण्य आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोणते अभयारण्य आहे? तर राधानगरी हे अभयारण्य आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. तर हे महत्त्वाचे प्रश्न बघितले आपण कोल्हापूर जिल्ह्यावर. अजून कोल्हापूर जिल्ह्यावर जे प्रश्न तयार होतील ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकतो. आणि G M C कोल्हापूर भरतीचे क्वेश्चन पेपर बघण्यासाठी या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.